नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. शिवगर्जना वेंडर असोसिएशनमधील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या उपस्थितीत असोसिएशनचे अध्यक्ष, शिवसेनेचे उपनेते, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष Vijay Chougule यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
अजून कोणी राहिले का? झाले सर्व?
याप्रसंगी शिवगर्जना वेंडर असोसिएशन व इंद्रावती रुग्णालय यांच्या माध्यमातून कामगारांसाठी आरोग्य शिबिर व नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. शिवगर्जना वेंडर असोसिएशनचे उपाध्यक्ष सुदेश कुमार शर्मा, सचिव कैलास सुकाळे, खजिनदार विनोद सोनावळे, कमिटी सदस्य व युवा नेतृत्व शुभम चौगुले, कमिटी सदस्य व उद्योजक मयूर कुसाळकर यांच्या हस्ते Vijay Chougule यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला व त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिवगर्जना वेंडर असोसिएशनच्या कोणत्याही विभागात काम करणारा कामगार असो, त्यांच्यासह त्यांच्या परिवारांची आरोग्य व शिक्षणाची जबाबदारी असोसिएशनने घेतली असल्याचे Vijay Chougule यांनी कार्यक्रम प्रसंगी सांगितले.
आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आलं. खरं पाहिलं तर वेंडर असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने मला या गोष्टीचा आनंद होतोय की आपण आपले जिकडे जे आमचे वेंडर लोक आहेत आणि त्याच्याकडे तुम्ही काम करणारे सर्व त्यांचे सहकारी आहेत. आता तुमच्या सर्वांकडे आम्ही लक्ष देतो.
लक्ष देणं म्हणजे काय, फक्त काय आपण आपल्या कामावरती मनुष्य आला, त्याला काम करून घेतलं, त्याच्याकडे त्याला पगार दिला म्हणजे आपलं दायित्व संपत नाही. आपण त्याच्याकडे पुढे पण आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. मला कधी कधी काही गोष्टीचं ही गोष्ट वाटतं की आज शर्माजी इकडे बसलेले आहेत, तिथं सुकाळे आहे, हे सर्वजण असोसिएशनचे पदाधिकारी आहेत. आज काम करत असताना तुमचं ड्रायव्हिंग आणि तुमचं काम करण्याची स्किल ही फार महत्त्वाची असते. तुमच्या स्किलवरती आम्हा लोकांचं लाईफ, आमच्या जीवावरती तुमचं लाईफ नाही, तुमच्या याच्यावरती स्किलवरती आमचं लाईफ आहे. आम्ही जे काही इथं जे काही मालक बनलेले आहेत, हे मालक खऱ्या अर्थाने हे मालक नाही आहेत, चालक हेच खऱ्या अर्थाने मालक आहेत. तुम्ही चालक आहात म्हणून आम्ही मालक आहे, नाही तर तुम्ही चालक नसले तर मालक कुठून तयार होतात. आणि हे <clears throat> ती गोष्ट अशी आहे की आपण एकमेकाच्या रिलेशनमध्ये राहून आपण सर्व आपण कामं करत असतो. मला आनंद या गोष्टीचा वाटतो की वेंडर असोसिएशन चालवताना आमचं तुमच्या सर्वांकडे आमचं लक्ष आहे. असोसिएशन चालवत असताना शर्माजींना किती काम मिळालंय, सुकाळे किती काम करतोय, किती कमवतोय, त्याच्यापेक्षा ही आमची लोक आहेत ते तुमच्यावरती किती लक्ष देतात हे आमचं महत्त्वाचं आहे. आणि आज मी यांना सर्वांना हेच सांगतो की आपण त्यांच्या जीवावर आपण सर्व काही गोष्टी आपण करत असतो, तर त्या लोकांकडे आपण कटाक्षाने लक्ष द्यायला पाहिजे. मी तर यांना सांगितलं की सर्वांना तुमच्या सर्वांचं आयुष्यमान कार्ड पहिलं काढायला लागतं आणि ते 100% मी प्रत्येक वेंडरांना सांगितलं, इंद्रावती हॉस्पिटलच्या माध्यमातून तुमच्या सर्वांचं आयुष्यमान कार्ड काढलं जाणार. आणि त्याच्यामध्ये मला माहिती आहे की जरी मी मालक असो, माझ्याकडे पण आता शाळेचे व्हेकल्स आहेत, आमचे ट्रान्सपोर्टचे व्हेकल्स आहेत, वेगवेगळे माझ्याकडे पण माझे स्वतःचे व्हेकल्स आहेत. मी स्वतः गाड्या माझ्याकडे गाडी चालवणारे पण माझ्याकडे लोक आहेत. तर मला त्यांची काळजी घेणं ही फार मला फार महत्त्वाचं मला वाटतं. शेवटी महत्त्व ज्याला द्यायला पाहिजे त्यांना द्यायला पाहिजे. बोनस दिला म्हणजे काय सर्व काही संपला अशातला प्रकार नाही. त्यांना लाईफचं बोनस द्या. आज त्यांच्या जीवावरती त्यांची मुलं बाळं ही सर्व त्यांचं जीवन जगत आहे. आज त्यांच्या जीवावरती त्यांच्या मुलांचं शिक्षण काय, त्या मुलांना फी कुठून ते भरली जाते, त्यांच्या पगारातून तेवढं त्यांना ते गोष्टी कंझ्युम होतात की नाही ह्याच्यावरती पण कटाक्षाने छोटंफार तरी लक्ष द्यायला पाहिजे. मी माझ्याकडे माझा बॉडीगार्ड आहे, माझा ड्रायव्हर आहे, मी त्याचा प्रत्येकाचं हेच पाहत असतो. त्यांना मुलांचं शिक्षण बघतो, त्यांचं आरोग्य बघतो, त्यांना राहण्यायोग्य त्यांना घर आहे की नाही ते पाहतो. कारण मला माहिती आहे की ती माझी स्वतःची जे जे सिक्युरिटी ते घेतात. ड्रायव्हरच्या हातामध्ये माझं लाईफ असतं, तो व्यवस्थित असेल तर बाकीच्या गोष्टीमध्ये. आणि मला तर माझे तर दौरे असे असतात की मला कधी कधी काय बोलतो आपण, रनिंग असेल तर कधी 100च्या स्पीडने, कधी 200च्या, 100च्या वरच्या स्पीडने गाडी चालवतो, कधी पोचायचं असेल, कुठं काय जायचं असेल. तर म्हणून आमचं म्हणणं एकच आहे, आज तुम्हाला बोलवण्याचं उद्दिष्ट हाच आहे. खऱ्या अर्थाने आम्ही तुम्हाला बोलवलं तर ही पहिली म्हणजे कालपासून वाढदिवसाची सुरुवात कालपासून झालेलीच आहे. काल कार्यक्रम होते. आता खऱ्या अर्थाने पहिली सुरुवात, वाढदिवसाची सुरुवात या तुमच्या आरोग्य सेवेच्या माध्यमातून मला वाटतं तुमची सुरुवात आहे. आणि हे आता इथून गेल्यानंतर चिंचपाड्यामध्ये परत रक्तदान शिबिर आहे. म्हणजे आम्ही वाढदिवस साजरा करायचा म्हणून करत नाही, आम्हाला वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आता यांनी बोलताना बोललोय की याच्यामध्ये कोणाच्या तरी निगेटिव्ह पॉझिटिव्ह जर काही गोष्टी आढळून आल्या तर त्याला सर्व काय आम्ही मदत करणार, मदत नाही करणार. उद्या तुमचं कधी जर तुमच्या काही गोष्टी चेकिंगमध्ये तुम्हाला एन्जिओग्राफी करायला लागली, एन्जिओप्लास्ट करायला लागली, ओपन हार्ट सर्जरी करायला लागली, परमेश्वर करू दे की तुम्हाला करायला लागू नये, पण यदा कदाचित जर कधी तशी परिस्थिती तयार झाली तर हा पूर्णपणे वेंडर असोसिएशन तुमच्या पाठीमागे उभा आहे, तुमच्या ताकदीने. तुम्हाला एक रुपया तुम्हाला कोणाला एक रुपया खर्च करायची गरज नाही. मी तुमचंच नाही बोलत, तुम्ही आमच्याकडे ड्रायव्हिंग करता म्हणून तुमचंच आम्ही हे नाही बोलत. तुमच्याबरोबर असणारी तुमची फॅमिली असेल, तुमची मुलं असतील, यांना पण काही गोष्टी असल्या तर आम्हाला सांगा. हे सर्व गोष्टी करायला आम्ही इथं तुमच्यासाठी आम्ही इथं आहोत. फक्त आम्हाला चालकांना मालक बनवण्याची आमच्यामध्ये प्रवृत्ती आहे, आम्हाला चालकांना नोकर बनवण्याची आमच्यामध्ये प्रवृत्ती नाही. आणि तुम्ही आमचे आज खऱ्या अर्थाने तुम्ही आमचे मालक आहेत, आम्ही तुमचे मालक नाही आहे. म्हणून आम्हाला तुमच्या याच्यावरती आम्हाला लक्ष द्यायला पाहिजे, तुमचं लक्ष कटाक्ष द्यायला पाहिजे. आज म्हणून आज तुम्हाला सर्वांना एकत्र बोलवण्याचा योग असं आमचं ठरलेलं होतं. त्या दिवशी आमच्या असोसिएशनची मिटिंग होती. मी कधी 2-4 महिन्यांनी एकदा असोसिएशनच्या मिटिंगला जातो, त्यावेळेस मी हेच सांगतो की आरोग्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. ठीक आहे, आरोग्याकडे जेवढं प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात आपण लक्ष द्यायला पाहिजे. त्यांच्या मुलांच्या एज्युकेशनचा काय प्रॉब्लेम आहे ते करा. मी आज तुम्हाला सांगतो, इथे मी उभा आहे, तुमचा मोठा भाऊ म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, तुमच्या मुलांच्या कधी एज्युकेशनमध्ये कधी कुठं काही प्रॉब्लेम आला, कुठल्याही गोष्टीचा एज्युकेशनसाठी जर प्रॉब्लेम आला तर कधी बंगल्यावर या. मी सकाळी तर प्रत्येकाला बंगल्यावरती भेटतो. मग त्यावेळेस भेटण्याचं म्हणजे बंगल्यावर या एवढ्यासाठी सांगतो की त्यावेळेस तिथं भेटण्याचं माझं टायमिंग आहे, कारण घरी मी प्रत्येकाला सकाळी निघताना भेटतच असतो. कोणी या, तुमच्या मुलांचं कुठलाही शिक्षण अधुरं राहणार नाही, अपुरं राहणार नाही, Vijay chaguleची गॅरंटी.
हे आम्ही का बोलतो की आम्हाला वाटतंय, आम्ही पण त्याच्यामधूनच, आम्ही पण शून्यातून आज एवढं विश्व निर्माण केलेलं आहे. मी पण कोण माझा बाप दादा का कोण माझा करोडपती नव्हता आणि त्यांनी मला दिले, त्याच्या संपत्तीवरती मी मजा मारतोय अशातला प्रकार नाही आहे. हे आम्ही आमच्या ताकदीवरती उभं केलेलं आहे. मी माझ्या कुटुंबाच्या ताकदीवरती मी आधी उभं केलेलं आहे आणि उभं केलेलं असं तुमच्यासारखे तळागाळातले सहकारी माझ्याबरोबर होते म्हणून मी उभं केलेलं आहे. मला माहिती आहे माझे श्रीमंत 50 मित्र असतील, पण माझे गरीब माझे सहकारी हे 50,000 असतील, याचा मला गर्व आहे. मी कधीही लोकांना मी 50 ही बदलावासाठी आलेली लोक आहेत, पण हे 50,000 हे माझ्यासाठी आलेले लोक आहेत. मला माहिती आहे उद्या कदाचित परमेश्वर करू काय काय चांगल्या गोष्टी घडो, वाईट गोष्टी घडो, चांगल्या गोष्टी घडण्यामध्ये पहिला आनंद या माझ्या 50,000 सहकार्यांना होतो. दुःख झालं तरी मला माहीत आहे की Vijay Chouguleni बघितलेत लोक, ही इस्लाममधली इकडची तिकडची सर्व लोक बघितले की Vijay Chougulechया डोळ्यामध्ये थोडं जरी पाणी दिसलं तरी गळागळा या गरीब लोकांच्या माझ्या सहकार्याच्या डोळ्यातून पाणी आलेलं मी पाहिलं आणि हेच मला समाधान आहे. मी माझ्या मुलांना सुद्धा तेच सांगतो, काय आलं आणि काय घेऊन जाणार, हेच घेऊन जाणार. आज तुम्हाला मी एवढं बोललोय, हाच मोठा तुम्हाला दिलासा आहे. मला वाटतं तुमच्या लाईफमध्ये आज मी तुमच्याशी बोलतो, तुमच्याशी कम्युनिकेशन करतोय, तुमच्याशी ज्या ज्या पद्धतीने मी बोलतोय, आज तुम्हाला एवढं वाटेल की घरी गेल्यानंतर मला माहिती आहे तुम्ही एक भाकरी खाता, आता घरी गेल्यानंतर तुम्ही अजून चतकोर तुमचा वाढेल, कारण नाही साहेबांनी आपल्याला सांगितलं, अजून आपल्याला ती मुवमेंट वाटते, एनर्जी आपल्यामध्ये वाटते की आपल्या पाठीमागे कोणीतरी उभं आहे, आपल्याला कोणीतरी ताकद देतो. आणि तोंडी ताकद नाही Vijay Chougulechं, हे मी बोलतो ते करणारा मनुष्य. आणि तुम्हाला कोणा पण सांगतो, तुम्ही कोणाचे शर्माजींचे तुम्ही चालक असाल, कोणी इकडे सुकाळ्याचे असाल, उद्या त्यांच्याकडनं पण काय जर अन्याय काय झाला तुमच्यावरती, जर काय वेगळ्या पद्धतीचं काय हे झालं तरी सुद्धा मला येऊन भेटा. म्हणजे मी त्यांचा अध्यक्ष आहे म्हणजे का मी त्यांचं दायित्व स्वीकारलेलं नाही, मी तुमचं दायित्व स्वीकारलेलं आहे. मला तुमच्या याच्याकडे मला म्हणून तुम्हाला मी आज तुम्हाला याच्यासाठी आज बोलवलं की ह्या आजची ही सुरुवात ही तुमच्यापासून व्हायला पाहिजे. म्हणून आज मी सर्व लोकांना, वेंडर लोकांना बोलवलं आहे. आज मला बरं वाटलं की आज तुम्ही जर इथं आई बहिणी सर्वजण इथं उपस्थित आहात आणि आनंद होतोय, ह्या गोष्टीचा आनंद होतोय की आपण काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये एक खारीचा वाटा उचलण्याचा आपला हा छोटासा प्रयत्न आहे. आणि प्रयत्न जोपर्यंत Vijay Chougule जिवंत आहे तोपर्यंत दायित्व दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं मी या माझ्या वाढदिवसाची पूर्वसंध्याच चालू झालेली आहे. आता ही 9 तारीख, उद्या 10 तारीख, परवा 11 तारीख, म्हणजे बुधवारी, मला वाटतं बुधवारी वाढदिवस, म्हणजे आता ही कालपासून चालू झालेली आहे. हा म्हणजे सप्ताह असतो, तर माझे काही सहकारी तर साहेब आम्हाला वेळ द्या, काही लोक बोलतात आम्हाला वेळ द्या. अरे मी बोललो कुठं कुठं वेळ देणार? ज्या ज्या ठिकाणी पाहिजे त्या त्या ठिकाणी आता करत होतो. आजच आता इथून गेला की तुम्हाला रक्तदान शिबिर, रक्तदान शिबिर झाला की परत इलकनपाड्याला काळजी करतो. उद्याला पण इलकनपाड्यामध्ये एक कार्यक्रम आहे की जवळपास 280 लोकांना आम्ही आयुष्यमान कार्ड देतो, त्यांना आयुष्यमान कार्ड देतो की त्यांना वॉर्डमध्ये देतो. आणि आता ह्या वाढदिवसाच्या आज मी सांगतोय की आपण आज आम्ही <clears throat> minimum आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी जसं त्यांच्या वाढदिवसाला जे आरोग्य वर्ष असं त्यांनी चालू केलं, तसं हे पूर्ण वर्ष लोकांच्या आरोग्यासाठी आम्ही लक्ष देण्याचा चालू केलं. आम्ही लोकांनी ठरवलं आहे, <clears throat> आम्ही वेंडर लोक पैसे पैसे कमवण्यासाठी नाही, तुमच्यासारख्यांवरती लक्ष द्यायला पाहिजे. आणि आमच्या वेंडरच्या माध्यमातून आम्ही सर्वजण आता वृद्धाश्रमाचं पण आम्ही प्लॅनिंग करतो की आम्ही त्या पण गोष्टी करतो की आम्हाला त्याला जॉईंटली असेल, आमची संस्था असेल, त्याला त्याला आमचं वेंडरसुद्धा जॉईंट असेल. आम्ही विचार करतो कर्जतला चांगल्या जागेमध्ये, म्हणजे तिथे वृद्ध लोकांचं जीवन संपूर्ण चांगल्या वातावरणामध्ये तिथं जायला पाहिजे, अशा पद्धतीने ती पण प्लॅनिंग आता आम्ही आजपासून अमितने वगैरे आम्ही सुरुवात केलेली आहे. पण आज मला बरं वाटलं तुम्ही सर्वजण इथं आलात आणि तुमच्यापासून आज केक कापायची सुरुवात. मला वाटतं पहिला केक हा तुमच्या इथं कापला जातो. मी काल पण केक कापून नव्हता घेतला की ते बोलो महिलांचे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये, पण आज पहिला केक तुमच्याबरोबर आणि तुमच्या संगतीने कापला जातो ह्याचा मला सार्थ अभिमान वाटतोय.
या शिबिरामध्ये 350 कामगारांनी या शिबिराचा लाभ घेतला.
आजच्या या कॅम्पमध्ये 137 कामगारांनी I checkup केलेले आहे. त्यापैकी 62 कामगारांना या ठिकाणी चष्म्याचं वाटप केलेलं आहे. हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे या ठिकाणी सक्सेस झालेला आहे. मी गोपेश्वर पासवान, जगदेवी वाघमारे, धन्यवाद.
ये हमने मतलब आज से 10-15 साल पहले शिव गर्जना एसोसिएशन बनाई थी और ये सर्व के अपने साहब चौगले साहब के निर्देशानुसार उन्होंने हमको ये निर्देश दिया था कि ऐसा लोगों के जो वेंडर हैं उनका भी और उनके अंडर जो काम करते हैं, जो उनके कर्मचारी है, उनके बारे में कुछ अच्छा करने के लिए, उनके भले के लिए ये एक एसोसिएशन बनाई थी, ताकि हम लोग यहाँ पे शांति से बिजनेस कर सकें और हमारे जो कर्मचारी हैं, कामगार हैं, वो भी यहाँ पे अच्छे से खुशहाल रहें। उसके लिए हम हर साल ये साहब के बर्थडे पे ये कुछ ना कुछ आरोग्य कैंप रखते हैं, कोई ना कोई टाइप का हम लोग यहाँ पे आरोग्य कैंप रखते हैं। आज भी यहाँ पे हमने शिव गर्जना वेंडर एसोसिएशन के अंडर ये कार्यक्रम रखा हुआ है और वैसे भी दूसरे भी हम कोई उनके जो भी उनके भले के निमित्त है वो कार्यकाल काम जो है हम यहाँ पे उनके गाइडेंस से माननीय श्री चौगुले साहब के उपनेते शिवसेना के जो माननीय चौगुले साहब हैं उनके निर्देशानुसार हम ये काम करते रहते हैं।
शिवगर्जना वेंडर असोसिएशनच्या माध्यमातून अध्यक्ष आमचे श्री Vijay Chougule साहेब, प्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो ही शुभकामना करतो. आज आम्ही असोसिएशनच्या माध्यमातून कामगार, आमचे ड्रायव्हर, जे कामगार आहेत, सिक्युरिटीवाले आहेत, सर्वांसाठी आम्ही आज एक भव्य असं आरोग्य शिबिर ठेवलं. त्यामध्ये सर्व बेसिक टेस्ट होऊन नेत्र चिकित्सा व मोफत चष्मे वाटपही केलेलं आहे व जे ECG करून जर कुणाला जर प्रॉब्लेम सापडलाच, सापडू नये असं सर्वांचंच मत आहे, परंतु जर काही असं असेलच तर त्यांची एन्जिओग्राफी किंवा एन्जिओप्लास्टी वगैरे जे पण असेल ते चौगुले साहेब व असोसिएशनच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट करून देण्याचेही साहेबांनी आज घोषणा केलेली व त्याप्रमाणे आम्ही सर्व असोसिएशन कामाला लागलेलो असून आमचे जे कामगार आहेत ते आमचे कुटुंब आहे. त्यांच्या जीवावर आम्ही बिझनेस करतो, त्यांच्याच जीवावर आमचं सर्व हे होतं. त्यासाठी आम्हालाही त्यांच्या कुटुंबाची काळजी असल्यामुळं व साहेबांनी दिलेल्या निर्देशानुसार आम्ही इथून मागेही त्यांच्या कुटुंबासाठी व कामगारांच्या आरोग्यासाठी काम केलेले व इथून पुढेही असंच करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेले 15 वर्ष शिवगर्जना वेंडर असोसिएशनच्या माध्यमातून आणि चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. या ठिकाणी काम करत असताना आमच्याबरोबर जे काम करणारे जे कामगार आहेत, जे काही कामगार आहेत, या कामगारांचं आरोग्य, त्याचबरोबर कामगारांच्या कुटुंबाचं आरोग्य हे सुदृढ राहावं या उद्देशानं आज या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या माध्यमातून आपण काम करत असताना सामाजिक बांधिलकी जी आहे, या ठिकाणी आम्ही वेंडर असोसिएशन म्हणून काम करत असताना सामाजिक बांधिलकी जपणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. हे आम्ही चौगुले साहेबांकडून शिकलेलो आहोत आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी भविष्यात पण आपण त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. आणि सर्व कामगारांना त्यांचं आरोग्य, कारण काही आमच्यासाठी काम करणारा कामगार जो आहे त्याचं आरोग्य जर चांगलं असेल तर आमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं चालू शकतो, ही आमची भावना आहे. आणि सामाजिक भावनेतून आपण काम करणं हेच आम्ही साहेबांच्याकडून शिकलेलं आहे आणि तोच त्या धडा घेऊन आम्ही पुढे या ठिकाणी काम करत आहोत. साहेबांना या निमित्तानं आम्ही येत्या 12 मार्चला साहेबांचा वाढदिवस आहे, असोसिएशनच्या माध्यमातून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना चांगलं आरोग्य लाभो अशी विश्वचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सगळे शिवगर्जना असोसिएशनकडून सरांना, श्री Vijay Chougule सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.